हो, कायदा बनला पाहिजे, पॉलिसीज आपल्या बनल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी प्रशासन आहे, लोकप्रतिनिधी आहे, अ, स- सगळ्यांनी म्हणजे आता अ, संस्था आहेत, ल- लोकप्रतिनिधींबरोबर जनतासुद्धा आली पाहिजे. कारण हे चा पत्रकार आहेत, हे सगळ्यांनी मिळून कायदा बनतो. कोणी फक्त राजकारणीच लोकं एकत्र आली आणि कायदा बनला असा नाही होत. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कारण काही वेळेला ना कायदा बनवायला लागलं, की मग सगळे वेगवेगळे विचाराची लोकं येतात आणि त्याचा विरोध करतात. म्हणून मग कोणीतरी पी-आय-एल टाकतं आणि मग पी-आय-एल टाकून जर कोर्टात जाऊन मग तो कायदा आला, की मग बरोबर सगळे गप्प बसतात. म्हणजे सगळ्यांनी एकत्र या आणि त्याच्यावर कायदा बनवा आणि कायदा बनेल त्या बनेल. आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात आपलं घर स्वच्छ ठेवतो, तसं आपलं पर्यावरण स्वच्छ व्हायला हवं की नाही हे घरात आपण जाळू का काही? आपलं घरात लहान मुलं असेल, घरात जाळणार नाही. मग तुम्ही बाहेर कसं जाळता सगळ्या गोष्टी? म्हणजे हे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. मग कायद्याने बंदी आली तर मग सगळे ऐकतात. कायदा तोडणारी पण लोकं आहेतच शेवटी. शेवटी एक व्यक्ती बदलली, की त्याने दहा व्यक्तींना बदलावं, दहा व्यक्त्यांनी अजून शंभर असं करून हे केलं पाहिजे. कायद्याने बंदी येईल तेव्हा येईल. पण आपली एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून प्रत्येकाने पुढे यायला हवं.
हं.